दादाभाई नौरोजी हे कोणत्या वृत्तपत्राचे संपादक होते? रास्त गोफ्तार. विम्बल्डन ओपन टेनिस स्पर्धा 2023चा विजेता कोण आहे? Carlos Alcaraz. नादो महानोर यांच्या कोणत्या साहित्यकृतीला 2000 साली साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला? पानझड. सुरेखा यादव भारताच्या पहिल्या महिला लोको पायलट कोणती वंदे भारत एक्सप्रेस चालवून बनल्या? मुंबई ते सोलापूर. स्वराज पार्टीच्या स्थापनेमध्ये खालीलपैकी कोणाचा सहभाग होता? अ आणि ब दोन्ही. खालीलपैकी महाराष्ट्रातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस कोणती आहे? मुंबई सेंट्रल ते गांधीनगर. खालीलपैकी कोणी महात्मा गांधीजींना राष्ट्रपिता म्हणून सर्वप्रथम संबोधले होते? सुभाषचंद्र बोस. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाला सर्वांगीण सुधारणेचे आद्य प्रवर्तक म्हणून संबोधले गेले? गोपाळ हरी देशमुख. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तीच्या यादीत पहिल्या टॉप 10मध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश नाही? Mukesh Ambani, Bharat. Poverty and Un-British Rule in India या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? दादाभाई नौरोजी. GST काउन्सिलच्या 51व्या परिषदेत ऑनलाईन गेमिंगवर किती टक्के कर लावण्याचा ठराव केला? 28%. भारतातील एकूण 23 वंदे भारत एक्सप्रेसपैकी महाराष्ट्रात किती वंदे भारत एक्सप्रेस आहेत? 5. 27 जून 2023 रोजी नवीन 5 वंदे भारत एक्सप्रेसचे उद्घाटन पंतप्रधान मोदींनी कोठून केले? भोपाळ, मध्य प्रदेश. नोव्हेंबर 2022ची 25वी राष्ट्रीय ई-गव्हर्नन्स परिषद कोठे पार पडली? कटरा, जम्मू आणि काश्मीर. सुगम्य भारत अभियान कशाशी संबंधित आहे? अपंग सक्षमीकरण. भाग्यापेक्षा जास्त कर्मावर भर द्या हा कोणत्या सामाजिक संस्थेचा उद्देश होता? प्रार्थना समाज. कोणत्या राज्यात आडी पेरुक्कू सांस्कृतिक महोत्सव साजरा करण्यात आला? तमिळनाडू. अमृत वृद्धी आंदोलन ॲप लॉन्च केलेले हेमंता बिस्वा शर्मा कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? आसाम. सुन्नी धरण जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे?
हिमाचल प्रदेश. खालीलपैकी कोणत्या वर्षी दादाभाई नौरोजी यांनी राज्यसभेचे अध्यक्षपद भूषवले नाही? 1868. अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष कोण होते? George Washington. भारतात 1950 पूर्वी स्वराज्य दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जात असे? 26 जानेवारी. 1943 साली आझाद हिंद सेनेने जिंकलेल्या अंदमान व निकोबार बेटांचे सुभाषचंद्र बोस यांनी अनुक्रमे कोणते नामकरण केले? शहीद स्वराज्य. भारतातील पहिली मोनोरेल कोणत्या दोन ठिकाणांच्या दरम्यान सुरू झाली? वडाळा ते चेंबूर. महाराष्ट्राची पहिली महाराष्ट्र केसरी कोण आहे? प्रतीक्षा बागडी. महाराष्ट्राच्या नागपूर या प्रशासकीय विभागात नसलेला जिल्हा कोणता आहे? अकोला. भारताचा सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? अरुणा असफ अली. आंतरराष्ट्रीय कामगार संघटना ही कोणत्या प्रमुख संस्थेची संलग्न संस्था आहे? WTO. महामार्ग चौपदरीकरणातील पूर्व पश्चिम महामार्गाच्या टोकाशी असणारी शहरे कोणती? पोरबंदर सिल्वर. पश्चिम घाट प्रदूषणमुक्त करण्यासाठी नेमलेल्या समितीचे प्रमुख कोण होते? नरेंद्र साळुंखे. खालीलपैकी कोणत्या महापुरुषाचा जन्म महाराष्ट्रात झालेला आहे? गोपाळकृष्ण गोखले. गोदावरीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? त्र्यंबकेश्वर. भारतीय शेळीपैकी सर्वाधिक दूध देणारी शेळी कोणती आहे? संगमनेरी. पूर्वीच्या काळी वापरले जाणारे चांदीचे नाणे कोणते होते? टंका. पाकिस्तान ही संकल्पना कोणी मांडली? चौधरी रहमत अली. भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? क्लेमेंट ॲटली. पदार्थात असलेल्या टार्टारिक आम्लाचा उपयोग प्रामुख्याने कशासाठी होईल? अन्न रुचकर बनविणे. ब जीवनसत्वास काय म्हणतात?
नायसिन. भारतीय राज्यघटनेतील कलम 280 कशाशी संबंधित आहे? भारतीय वित्त आयोग. गोविंदाग्रज या टोपण नावाने लेखन करणारे कवी कोण आहेत? राम गणेश गडकरी.